नमस्कार काव्यरसिक हो, काव्यगंध या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासाठी कविता सादर करणार आहे बाई गं ही कविता. बाई गं कितीही मला छेडते, माझ्या कामाच्या घाईतच हिला बरे फावते. बाई गं कितीही ही मला छेडते, माझ्या कामाच्या घाईतच हिला बरे फावते. थांब थोडं म्हटलं निवांत जरा बोलू, मुळीच ऐकत नाही करते लगेच गुलूगुलू. थांब थोडं म्हटलं निवांत जरा बोलू, मुळीच ऐकत नाही करते लगेच गुलूगुलू. हिला बाई फारच घाई, काम थोडं सारून बाजूला, बसते घेऊन पेन वही, तेव्हा लगेच कशाला हवे रुसायला. हिला बाई फारच घाई, काम थोडं सारून बाजूला, बसते घेऊन पेन वही, तेव्हा लगेच कशाला हवे रुसायला. बाई गं बाई, काळ वेळ न पाहता कामधाम सोडून सजवलीच पाहिजे ही कविता. बाई गं बाई, काळ वेळ न पाहता कामधाम सोडून सजवलीच पाहिजे ही कविता. कामधाम सोडून सजवलीच पाहिजे ही कविता.